भारतीय हवामान खात्याने पुढील चार दिवस महाराष्ट्रात विजांचा कडकडाट आणि वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याचा अंदाज वर्तवला आहे. दिनांक वीस मे रोजी मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, सातारा आणि कोल्हापूर या जिल्ह्यांमध्ये विजांचा कडकडाट आणि वादळी वाऱ्यासह मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता वर्तवली आहे. मराठवाड्यात आणि विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता वर्तवली आहे. दिनांक एकवीस मे रोजी सिंधुदुर्गामध्ये मुसळधार पाऊस होण्याची शक्यता वर्तवलेली आहे. रायगड, रत्नागिरी आणि पुणे, सातारा, कोल्हापूर, घाटमाथा, अहिल्यानगर आणि छत्रपती संभाजीनगर येथे मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता वर्तवलेली आहे. उर्वरित सर्व जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता वर्तवलेली आहे. दिनांक बावीस मे रोजी पुणे, सातारा, कोल्हापूर, घाटमाथा, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग येथे मुसळधार पाऊस तर मराठवाडा आणि विदर्भात हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. दिनांक तेवीस मे रोजी कोकण किनारपट्टीवरती काही भागात मुसळधार पाऊस तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाडा तसेच विदर्भातील जिल्ह्यांमध्ये हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. गडचिरोली आणि चंद्रपूर वगळता उर्वरित विदर्भात हवामान अंशतः ढगाळ राहण्याची शक्यता आहे.